नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला माझ्या पार्लरमध्ये जे कस्टमर आले आणि त्यांचं मी हेअरस्टाईल केली, केस कट केले, वॅक्सिंग केली, त्या संदर्भातले व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ मी कशा हेअरस्टाईल करते किंवा पार्लरची प्रत्येक जी स्टेप असते केस कट करायचे ते जर तुम्हाला बघण्याची इच्छा असेल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मी तुम्हाला फ्रीमध्ये या इथे जे टीचिंग असतं ब्लाऊजच्या संदर्भातले त्याचासुद्धा इथे मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. तसेच जे पार्लरमध्ये केस कट करणे, ॲब्रो इथपासून ते वॅक्सिंग, क्लीनअप, फेशियल या संदर्भातसुद्धा तुम्हाला मी मार्गदर्शन नक्कीच करेल. तर तुम्ही पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच नवनवीन येतील, कारण की हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि प्रत्येकजण यूट्यूबमार्फतच फेमस होण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आजकालचा ट्रेंडच आहे की जो की यूट्यूब संदर्भात व्हिडिओ टाकायचे आणि प्रसिद्ध व्हायचं. तर आपलं एकच ध्येय नाही आहे यूट्यूब. मी जे माझं बाकीचे जे करते, समजा पार्लर म्हणा किंवा सपोज ब्लाऊज टीचिंग वगैरे, तर ते करूनसुद्धा माझं एक स्वप्न आहे की मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकावे आणि ज्यावेळेस फेमस होईल तेव्हाची गोष्ट वेगळी आहे, पण स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला वय लागत नाही किंवा टाईमसुद्धा लागत नाही. आपण कोणत्याही वेळेस ते साकार करू शकतो. सो आजपासून मी माझा नवीन चॅनेलला सुरुवात केली आहे आणि तुम्हीसुद्धा मला तिथे नक्कीच सपोर्ट करताल ही गॅरंटीच आहे. तर इथपर्यंत जरी तुम्हाला व्हिडिओ माझे असे छोटे छोटे आणि वेगवेगळे याच्यातले आले असतील तरी इथून पुढे जे मी व्हिडिओ करणार आहे ते स्टेप बाय स्टेप नक्कीच येतील, कारण की कोणतंही काम शिकायलाही टाईम हा लागतोच. तर मलासुद्धा तसाच टाईम नक्कीच यामध्ये लागणार आहे. पण ज्यावेळेस मी ते व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करील ते नक्की स्टेप बाय स्टेप असतीलच. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपला चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही जर चॅनेल सबस्क्राईब केला तर नक्कीच तुम्हाला फ्रीमध्ये माझे टीचिंगचे, पार्लरचे नक्कीच तुम्हाला पाहायला भेटतील. तो इथपर्यंतच माझा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.